श्री स्वामी समर्थ राशीनुसार मनुष्याची झोप मित्रांनो आज आपण मेषपासून तर मीनपर्यंतच्या राशीनुसार व्यक्तींच्या झोपेसंबंधित काही मजेदार गोष्टी ऐकणार आहोत प्रत्येक मनुष्याला जीवनात धर्म अर्थ काम आणि वानप्रस्थ यातून मार्गक्रमण करावे लागते मानवी जीवनात पैसा उद्योगाचे साधन नावलौकिक प्रसिद्धी समाजप्रियता इत्यादी सर्व गोष्टी मिळाल्या असल्या तरी त्यानंतर लागणारी विश्रांती म्हणजेच शांत झोप लागणे हे काही विशिष्ट ग्रहांवर अवलंबून असते काही लोकांना लगेच झोप लागते तर काही लोकांना कितीही प्रयत्न केला तरी लवकर झोप लागत नाही काही लोक झोपेमध्ये बडबडतात तर काही लोक इतक्या जोराने घोरतात की इतरांना त्यांच्यामुळे झोप लागत नाही राशींच्या विचारानुसार चर स्थिर आणि द्विस्वभाव गुणधर्मानुसार जर राशीला लवकर झोप लागते आणि लवकर जाग येतो तर स्थिर राशींना थोडीशी उशिरा झोप येते पण शांत झोप लागते द्विस्वभाव राशीला झोप लागते जाग येते असे वारंवार होते एक मेषराशीच्या लोकांना पटकन झोप लागते आणि चटकन जाग येतो कितीही कामे केली तरी त्यांचा उत्साह दांडगा असतो त्यांना दोन तास विश्रांती देखील पुरेशी असते वृषभ राशीच्या लोकांना शांतपणे झोपायला आवडते कधीकधी झोपेमध्ये जो जोराजोराने घोरणे देखील होते तीन मिथुन राशीच्या लोकांना झोपेचे सोंग घेऊन सर्व गोष्टी निवांतपणे ऐकण्याची सवय असते त्यांना उठवलेच की मी झोपले आहे असे ते सांगतात चार राशीच्या लोकांना आळशी असल्यामुळे दिवसातून थोडी थोडी झोप आरामदायक ठरते अमावशेच्या अगोदर आठ दिवस हे लोक जास्त आळशी बनतात पाच सिंह राशीचे लोक एकदा झोपले की लवकर जागे होत नाही त्यांना उठवण्यासाठी सारखा हाक मारावे लागतात सहा कन्या राशीचे लोक बुद्धिवादी असल्यामुळे त्यांची झोप जागरूक असते लवकर झोपतात आणि लवकर उठतात सात तूळ राशीचे लोक केव्हाही कोणत्याही गोष्टीचे टेन्शन न घेता कधीही विश्रांती घेऊ शकतात झोपेतून ते लोक उठल्यावर लगेच कामालाही लागतात आठ वृश्चिक राशीचे लोक वारंवार भांडण करून देखील स्वतः निवांत झोपू शकतात त्यांची झोप जागरूक असते जरा काही आवाज झाला की ते जागे होतात धनुराशी धनुराशीच्या लोकांना लवकर झोप लागण्यास त्रास होताना दिसतो कधी कधी अचानक झोप लागते आणि अचानक जाग येते परंतु या लोकांना लवकर झोप येत नाही दहा मकर राशीचे लोक लगेच झोपतात परंतु कधी कधी लवकर झोप लागत नाही तूळ आणि मकर राशीच्या लोकांना विश्रांतीची जेव्हा गरज असते त्यावेळेस विश्रांती मिळत नाही अकरा कुंभ राशीच्या लोकांना मर्जीप्रमाणे केव्हाही कुठेही विश्रांती घेता येते हे लोक विश्रांतीची जागा निवडतात की त्या ठिकाणी कोणतीही अडचण येऊ नये बारा मीनराशीच्या लोकांना अधूनमधून वेळ मिळेल तेव्हा मा, डुलक्या मारण्याची सवय असते जाग आल्यानंतर कधी कधी आपण विश्रांतीच घेत होतो हेही त्यांच्या लक्षात येत नाही म्हणून परत झोपतात तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ